नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनसे नेते बाळ नांदगावकर व तालुका संघटक मनोज मोरे यांच्या जन्मदिवसानिमित्त मोफत वह्यांचे वाटप. आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुकातर्फे मनसेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब व तसेच तालुका संघटक मनोज मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम जीप शाळा कादिवली या शाळेत करण्यात आला. यापुढे प्रत्येक विभागात देखील कार्यक्रम होतील व या वह्या उपलब्ध भिवंडी लोकसभेचे अध्यक्ष माननीय शैलेशजी बिडवी साहेब यांच्या माध्यमातून वह्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मनसे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे, मनसे कामगार सेनेचे देवेंद्र भानुशाली, ज्येष्ठ महाराष्ट्र सैनिक दीपक ठाकरे, मानवीसे शहर अध्यक्ष हेमंत जाधव, विभाग अध्यक्ष विकी काळे, उपशहर अध्यक्ष अक्षय गोळवड, कामगार सेनेचे सदस्य ओमकार साळुंखे, उपशहर अध्यक्ष करण ठणगे व सर्व शिक्षक वर्ग उपस्थितीत होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी किरण दुपारे, पालघर जिल्हा ज्युनियर रिपोर्टरचे रिपोर्टर.